स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी आज तुम्हाला मस्त अशी अंडा बिर्याणीची रेसिपी दाखवणार आहे. आज वर्षाचा शेवटचा दिवस म्हणजे 31st. सर्वजण चिकन मटनच्या पार्ट्या करत आहेत, पण आमच्या घरामध्ये जास्त चिकन मटन खात नाही, फक्त अंडी खातात. अंडी सोडून कोणताच नॉनव्हेज पदार्थ आम्ही खात नाही. त्याच्यामुळे मी आज अंडा बिर्याणी बनवायचं ठरवलं. चला मग आपण पूर्ण रेसिपी पाहूयात. त्या अगोदर सर्वांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अंडा बिर्याणी बनवण्यासाठी आपल्याला एका भांड्यामध्ये 3 ते 4 चम्मच दही घ्यायचं आहे. त्याला व्यवस्थित असं 1 मिनिटभर फेटून घ्यायचं आहे. एकसारखं हलवत राहा त्याला. मस्त असं फेटून झाल्यानंतरनं तुम्हाला हे अशा प्रकारे दिसेल. आता याच्यामध्ये आपण थोडे मसाले ॲड करणार आहोत. त्याच्यामध्ये मी हळदी पावडर ॲड केलेली आहे अर्धा चम्मच, 1 चम्मच लाल मिर्च पावडर, 1 चम्मच गरम मसाला, 1 चम्मच कांदा लसूण मसाला आणि 1 चम्मच बिर्याणी मसाला ॲड केलेला आहे. याच्यानंतरनं आपण याच्यामध्ये थोडासा गोडा मसाला पण ॲड करणार आहोत. सर्व मसाले टाकून झाल्यानंतरनं आपण ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. सर्व मसाले आणि मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा 1 मिनिटभर व्यवस्थित असं याला फेटून घ्यायचं आहे, एकसारखं हलवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण अंडी ॲड करणार आहोत. ही 4 अंडी आहेत. या अंड्यांना उकडून घेतलेलं आहे. यांना वरनं एक काप मारून घ्यायचा आहे, म्हणजे मसाले व्यवस्थित त्या अंड्यांना लागतील. याच्यासाठी मी हे काप मारून घेतलेले आहेत. तुम्ही असेच काप मारून घ्या याच्याला. आता या अंड्यांना व्यवस्थित ह्याच्यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. त्याला 1 मिनिटभर व्यवस्थित असं मिक्स करत राहा. मसाला पूर्ण अंड्यांना लागला पाहिजे अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि आपण आता पुढची स्टेप बघणार आहोत. एका कढईमध्ये आपण 2 लिटर पाणी घेणार आहोत. ते गरम करायला ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये 2 लवंगा, 2 मिऱ्या आणि 2 तेजपत्ते, 1 सिनेमन टाकून त्याला व्यवस्थित असं उकळायला ठेवायचं आहे. चवीप्रमाणे मीठही त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आता 2 वाट्या तांदूळ मी घेतलेला आहे. हा तांदूळ जो आहे तो बिर्याणीचा तांदूळ आहे. याला व्यवस्थित आपण निवडून घेणार आहोत. त्यानंतरनं एका भांड्यामध्ये ॲड करायचं आहे याला आणि व्यवस्थित असं 2 ते 3 ग्लास पाणी ॲड करायचं आणि 2 ते 3 वेळा स्वच्छ असं त्याला चोळून धुवून घ्यायचं आहे. चांगलं स्वच्छ धुवायला 3 ते 3 वेळा तरी धुवा कमीत कमी. आता आपण हे धुवून झाल्यावरती पाणी गरम केलेलं आहे ते उकळी आली आहे का ते चेक करायचं. त्याला उकळी आल्यानंतरनं त्या तांदूळ जो आहे तो याच्यामध्ये ॲड करणार आहोत. व्यवस्थित असा सगळा तांदूळ याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि याला एक 15 मिनिट, जास्तीत जास्त 15 मिनिट, कमीत कमी 10 मिनटं ह्याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे जास्त शिजवायचा नाही आहे याला, 80% शिजवायचा आहे, 20% कच्चा ठेवायचा आहे. तुमच्या विचाराने तुम्ही त्याला व्यवस्थित असं शिजवून घ्या. मी सांगितलं तसंच करा पण जास्त करून. आता याला आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात.
एका ताटामध्ये मी हा राईस पूर्ण असा काढून घेतलेला आहे. तुम्ही पण अशाच पद्धतीने राईस एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. पूर्ण राईस काढून घ्या कढईमधला आणि ते कढईमध्ये जे पाणी आहे ते आपण फेकून देणार नाही, ते यूज करायचं आहे आपल्याला. आता एका कढईमध्ये 4 ते 5 चम्मच तेल ॲड करा. हा कांदा मी 5 ते 6 बारीक कांदे आहेत त्यांना मी कट करून घेतलेला आहे. उभं कट करायचं आहे त्याला आणि व्यवस्थित असं त्या तेलामध्ये टाकून द्यायचं आहे. 1 मिनिटभर याला पण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे गोल्डन कलर येईपर्यंत. त्याच्यामध्ये मीठ वगैरे काही ॲड करायचं नाही आहे नरम होण्यासाठी. असं खरपूस भाजून झाल्यानंतर ना आता आपण याच्यातलं थोडंसं कांदा जो आहे तो साईडला काढून घेणार आहोत. थोडा कांदा जो आहे तो शेवटी आपल्याला गार्निशिंगसाठी लागणार आहे, म्हणून ह्यातला मी थोडासा कांदा साईडला काढून घेतलेला आहे. तुम्ही पण कांदा साईडला काढून घ्या. आता याच कांद्यामध्ये आपण पुढचे मसाले वगैरे सगळे ॲड करणार आहोत. याच्यामध्ये मी अद्रक लसणची पेस्ट घेतलेली आहे. हा अद्रक लसण 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि थोडासा 1 इंच अद्रकचा तुकडा होता तो मी ठेचून घेतला होता. तो तेलामध्ये टाकून व्यवस्थित असा परतायचा आहे. आता मसाले ॲड करायच्या वेळेस हे लक्षात ठेवा, आपण जे दही वगैरेचं मॅरिनेट केलं होतं त्याच्यामध्ये ऑलरेडी मसाले टाकलेले आहेत, त्याच्यामुळे मसाले टाकताना थोडासा विचार करूनच मसाले टाका, नाहीतर जास्त तिखट होईल. मी याच्यामध्ये परत थोडासा बिर्याणी मसाला, लाल मिर्च पावडर आणि कांदा लसूण मसाला आणि थोडीशी हळद हेच ॲड केलेलं आहे. गरम मसाला जास्त टाकायचा नाही आहे. आता आपण जे मॅरिनेट केलेली अंडी होती ती याच्यामध्ये ॲड करणार आहोत. व्यवस्थित असं 1 मिनिटभर त्याला परतून घ्यायचं आहे. त्याला तेल सुटलेलं आहे, पाहू शकतो थोडंसं साईडनी. आता आपण याच्यामध्ये जे तांदूळ शिजवायला पाणी घेतलेलं होतं, जे राहिलेलं पाणी होतं ना, ते पाणी थोडंसं याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत थोडंसं, कारण आपला राईस हा फक्त 80% शिजलेला आहे, 20% शिजायचा आहे, म्हणून याच्यामध्ये आपण ते पाणी ॲड केलेलं आहे. आता पूर्ण पाणी टाकल्यावरती याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्या. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नका टाकू. आता जो राईस होता आपण ताटामध्ये काढून घेतलेला तो राईस आपण ह्या अंड्यांवरती टाकणार आहोत. व्यवस्थित असा पसरून घ्यायचा आहे, त्याला एकसारखं पसरून घ्या. पूर्ण राईस याच्यावरती टाकून घेतल्यानंतरनं आता आपण याला गार्निशिंग करणार आहोत. याच्यासाठी मी जो कांदा तुम्हाला बोलले होते साईडला काढून ठेवायचा आहे, तो गोल्डन कलरचा झालेला कांदा याच्यावरती व्यवस्थित असा पसरून घ्यायचा आहे सगळ्या साईडने.
त्यानंतरनं आपण भरपूर सारी कोथिंबीर आहे ती बारीक चिरून घेणार आहोत आणि ती कोथिंबीर याच्यावरती कांदा टाकल्यावर टाकून घ्यायची आहे. सगळी पसरून घ्या एकसारखी मस्त अशी. आता याला व्यवस्थित असं एक 5 मिनिट शिजू द्यायचं आहे. याच्यासाठी आपण याच्यावरती एक झाकण ठेवणार आहोत 5 मिनटं. 5 मिनटं झाल्यावरती आपण गॅस बंद करणार आहोत आणि थोडासा थंड झाल्यावरती याचं झाकण काढून पाहायचं आहे. आपला मस्त असा अंडा बिर्याणी आपली तयार झालेली आहे ही. आता आपण ही बिर्याणी एका ताटामध्ये काढून घेऊयात. त्याच्यासोबत मी थोडीशी कोशिंबीर दिलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही देऊ शकता कोशिंबीर, नाहीतर कांदा लिंबू ॲड करा. पूर्ण बिर्याणी ताटामध्ये काढून घेतल्यावरती बघू शकता कशी मस्त दिसत आहे. वास पण मस्त सुटलेला आहे. मी जसे तुम्हाला सांगितले तसे तुम्ही नक्की घरी ट्राय करून पहा, खूप छान होते. तुम्ही तुमच्या फॅमिलीला पण खाऊ घाला, खूप आवडेल त्यांनासुद्धा. आणि सर्वांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा रेसिपी कशी झाली ते. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणीही पुढे जाऊ नका. प्लीज सर्वांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वांनी मला सपोर्ट करा. मी तुमच्यासाठी मस्त असे नवनवीन व्हिडिओ अजून घेऊन येत जाईल. Thank you so much video पाहिल्याबद्दल.